हे सावरीचं झाड आहे. हा जो कापूस लागला आहे तो एका शेंगेमध्ये असतो. ती शेंग फुटते आणि त्या कापसाला बिया चिकटलेल्या असतात या झाडाच्या. हा कापूस जेव्हा वाऱ्याने उडून जातो तेव्हा त्याच्याबरोबर त्या बियाही जातात आणि त्या बिया जिथं जाऊन पडतात तिथं पावसाळ्याचं पाणी रुजून हे नवीन झाड उगवतं. निसर्गाची करणी. हा असतो सावरीचा कापूस, ज्याला मागे बी असतं आणि ते जिथं वाहून नेलं जातं, जिकडं पडतं तिथे सावरीचं नवीन झाड उगवतं. इथे रस्त्याच्या आजूबाजूला खूप कचरा साठलेला आहे. नुसतं पर्यटन स्थळच नव्हे तर देशातला प्रत्येक रस्ता हा स्वच्छ असला पाहिजे. म्हणून या व्लॉगच्या मार्फत मी तुम्हाला विनंती करतो की प्लीज अशा ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी परिसर आपला स्वच्छ राहील याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. शांत परिसर एकदम. रिसॉर्टच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. मी चालत चालत थोडं पुढे आलो आहे, पाच दहा मिनटं झाली असतील आणि रस्ता एकदम निर्जन आहे.
बाजूलाच दोन चार बंगले आहेत मोठमोठे आणि बंगल्याच्या कंपाऊंडवरती ही मधुमालतीची फुलं आहेत. वा, समोर आंब्याचं झाड आहे आणि त्याच्यावरती खूप कैऱ्या लटकलेल्या आहेत. आंब्याला खूप मोहर आलेला आहे. हे लेकच्या साईडचा परिसर आहे. हे रुईचं झाड आहे. ह्याच्या पानांचा हार मारुतीला वाहतात. अजून एक गोष्ट, इथे पाणी वाया चाललंय, तर लोकांना प्यायला पाणी नाही आहे आणि इथे पाईपलाईन फुटून पाणी वाया चाललंय. ही गोष्ट ही आपल्या देशात सुधारायला हवी.
चला वळूया मागे इकडनं. ही घाणेरी आहे, हिला एक उग्र वास येतो या फुलांना, त्यामुळे हिचं नाव घाणेरी आहे. हे हे समोरच एक वारू आहे, बहुतेक मुंग्यांचा किंवा सापाचा असावा. दुपारचे सव्वा पाच झालेत आणि सूर्य आता मावळतीकडे यायला लागलाय.
कॅम्पिंगसाठी तयारी सुरुवात झाली आहे. आता संध्याकाळच्या सव्वा सहा वाजलेत आणि हा सूर्यास्त होतोय पवना लेकवरती. आता संध्याकाळच्या सात वाजून चौदा मिनटं झालेत आणि पूर्ण अंधार झाला आता. बरोबरच इथं काळे ढग जमलेत आणि थोडा विजाही चमकतात. आता इथे खाली टेंट लावतायत कॅम्पिंगसाठी आणि रात्री इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण विजांचा कडकडाट सुरू झाला आहे आणि मातीचा वास पण येतो आहे, त्यामुळे कुठेतरी नक्कीच पाऊस पडत असणार.
अशा प्रकारे विजा चमकतायत, त्याच्यामुळे हॉटेलवाल्याने सांगितलं आहे की कदाचित टेंट आज लागू शकणार नाहीत. रात्री जर पाऊस चालू झाला तर पळत पळत हॉटेल रूम्स गाठावे लागेल. त्याच्यामुळे आम्हीही निर्णय घेतला आहे की टेंटमध्ये झोपण्यापेक्षा रात्र हॉटेल रूममध्येच काढायची. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आत्ता सकाळचे सहा वाजलेत, उजाडतंय.
सकाळचे आठ वाजून एकतीस मिनटं झालेत आणि आता चाललो आहे नदीवर आंघोळ करायला.
रात्री पाऊस काही पडला नाही, त्याच्यामुळे आमच्यापैकी रुपेश, संजीव सर आणि चेतन हे लोक टेंटमध्ये जाऊन झोपले होते. ही बगळ्यांची रांग. पक्षी आता पुन्हा दाणे टिपायला चाललेले आहेत.
सकाळचे दहा वाजले, साडेनऊ पर्यंत मस्त पाण्यात खेळत होतो आणि आता आंघोळ वगैरे करून जायची तयारी सुरू झाली.
आता सकाळचे दहा वाजलेत. आता निघालोय परतीच्या प्रवासाला आणि निघालोय लांबच्या मार्गाने, म्हणजेच कामशेत मार्गे.
हे समोर जे दिसतंय ते आहे पवना धरण. कामशेतचा हा जो मार्ग आहे तो नंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जाऊन मिळतो. पण इथे प्रॉब्लेम हा आहे की इथे दोनदा टोल द्यावा लागतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्लॉगबद्दलची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.